ए,
गप बस ग.
आता बाया कसलं शॉप झाला मला झालाय.
मग बंद जा.
दुसरी बारे मागायची बारे.
दादा झालाय ग.
बघ मग जा.
दुसरी ऑर्डर दिली का ग्रेसनं?
अगं त्याला पाठवली की.
लावली का लगेच? बळ कसलं
लगेच लावाय ड्रिल तर होती की अनिता येडी बिडी आहे का काय?
अगं एक एक जॉबची ड्रिल लावायची नाही, साऱ्या जॉबची लावायची.
साऱ्याच्याच जॉबची लावायचे मग तीच चाललंय.
कटिंग करतोय का मग?
अगं ड्रिल छोट आहे, तुटतंय म्हणून त्यांनी स्पीड स्लो ठेवलंय.
म्हणजे ड्रिल करतोय का ते?
हा.
चारचं ड्रिल आहे, चारचं त्याला. सहाचं नाही, सहाचं होतं तेव्हा थोडं तरी फास्ट व्हायचं.
हा पण
आता ते वाढवलं की एक ड्रिल तुटलंय, दुसरं आणून दिलंय.
ओय बाबा तोडू नको म्हणा मा आधीच पैसे ना.
हा मग तो म्हणला देखो म्हणला, मग फास्ट करूंगा तो ये होगा. पहिले ही मटेरियल हार्ड दिया है.
<laughs>
आता बी
हा मग याला हिला सगळं सोपंच वाटतंय, खायचीच गोष्ट आहे सगळ्या. हिला मग हे सगळं सोपंच पाहिजे, मग शांत बसायचं.
मोबाईल डोक्यात घालेन. कवची पळीन म्हणलंय तुला, आवाज बंद कर.
येडपाट
कवची म्हणजे काय ग मग एक ट्रायल हाणून दाखव.
जी तुला नाहीये.
होय होय तुला आहे होय. हजाळ्या.
हा ना.
एक झेंडाच लावलाय पप्पाच्या फोटोला आडवा, कोणी लावलाय?
काय माहिती.
तुझं काय नाटक चाललंय का?
लय कंबर
अय दादा बनायचं नाही.
ऊ कंबर लय दुखते.
गाण्या आहे गाण्या बनून राहा,
एका फटक्यात नीट करेल.
हा
कळलं ना? दादा बनायचा प्रयत्न करू नको.
हा बिघडला.
हा बघ की अगं अगं दात.
हं?
अगं लग्न करून द्यायचंय, लग्नाला आलंय तर कळ ना त्याला.
ते केस बघ की, बायला कमी आणि ह्याला जास्त.
हा बायला कमी न्यालाच लय आहे ते.
हम्म. बाया हिपी करते ते, बाया हिपी करून येते आणि हे काय करून येते.
बाईच्या वर करतय. खरंच बाया ओळखू येत नाही ते, एवढी हिपी करते ती बारीक केस.
जाते ते पार्लरला उत आलाय त्या पार्लर मध्ये, हे ना केस वाढवून ठेवते.
आणि हे बघ. हो मग.
बिट्या तुला केस वाढवायचे
हम्म?
का मम्मी घेतली घेतली बांगडीने फेकून दिली का?
हातात घातली, आता लय कंबर दुखायला. अय, त्या ह्याला गो- गोंड लावायचा दोन चार
कसलं
ते पडद्याला.
राहू दे. काय गोंडन बिंडन लावते.
आता नाही बाई, आता लय कंबर दुखत, तेवढं हिंडलं त्या दिवशी तर दुखायला लागलं कंबर.
आ- कोणती फॅशन आहे?
हम्म.
केस वाढवून फॅशन आहे.
हे नाही होत नाही आता.
दीदी, मला इथं कळतंय.
काय कळतंय राजा तुला? आ
बाई, बाई,
लय कंबर दुखायला लागली.
दीदी, फिल्टर लाव ना.
पन्नास रुपये भेटले गं बाई.
कोण आहे रे? आरती असेल आरती.
दीदी, दीदी, फिल्टर लाव ना.
चष्म्याचं दुकान कोणाचं आहे?
बाई
ए.
हाय का आता?
अरे का आता बाई ते पावडर काय म्हणाल गाण्या हं?
हाय का आता?
शेण घालून अरे तोंडात त्याला वापरत जातो तोंडात.
बाई,
काय हे अवघड आहे कनेक्शन का नाही.
आरती बाई.
हा तेवढं गाणं म्हण आपलं हं?
हाय का आता?
तेवढंच गाणं म्हण.
अगो बया बया, दोन तीन चश्मे इकडे पाठवून दे.
तेवढंच.
तिला आपलं गाणं म्हण काय तर.
बाई बाई.
हा, पण दुसरं काय म्हणू नका. बाई बाई म्हण.
आरती बाई.
मग वेळ ते.
आरती गडी.
आरती घरी.
आता शिव्या देणार.
हा?
आता आतमध्ये आली. हे बघ म्हणलं लगेच. हे बघ म्हणलं एकदा. आता टॉर्च बंद कर ना.
आ
हा. ती म्हणली गणेश तुम्ही लय हँडसम दिसतंय. मी आता प्रेमात पडले, आता खड्ड्यात जाऊन पडते.
अयो.
<laughs> अं? मी म्हणलं तू खड्ड्यात पड, मी जेसीबी आणतो उचलाय तुला.
<laughs> तू खड्ड्यात पड, मी जेसीबी आणतो उचलाय.
अं? आहे का नाही? दाजी कुठे आहेत? दाजी दाजी कुठे आहेत? अं? दाजी काय मग जेवले की नाही दाजी? काय आता उपाशीच येणार तिकडून? अरे रे रे रे. तुला ज्यूस ब्यूस काय दिलं का नाही दाजींनी? ज्यूस वगैरे कॉफी काय दिली की नाही दाजींनी? कोल्ड कॉफी बिल्ड कॉफी काय? अरे रे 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 रे, मी आता दाजींना व्हिडिओ कॉल केला तर दाजी फुल कोणत्या तरी मैत्रिणींसोबत कोल्ड कॉफी पित होते. दाजी कोणत्या तरी मैत्रिणीसोबत कोल्ड कॉफी पित होते बघ आता. अकलूजला गेलेत, निळा टी शर्ट घातला, निळा शर्ट घातलाय, टी शर्ट नाही, निळा शर्ट घातलाय. अजून काय, दाजींना मी बोललोय. टिक्का पण लावलाय दाजींनी.
राज, धर ना.
हा
ही धर ना.
टिक्का नाही लावला, दाढी जरा वाढली.
धर.
हा नको नको
ही धर. हात दुखतो.
तुला स्क्रीनशॉट पाठवू का दाजींना व्हिडिओ कॉल केलता? हे बघ,
लागले रे हाताला, सुजलंय बोट धरा.
लगेच चेक कर, लगेच लगेच.
मम्मी येणार आहे?
नाही.
मामी नाही आहे ना?
हॅलो, लगेच चेक कर. बघ बघ, लगेच चेक कर लगेच. दिसले का?
तुम्ही गाडीवर आला का?
हम्म.
कुणाच्या?
ओमकार गाडी कधी?
बघ, एक्कावन्न मिनिटं आधी फक्त.
काय केलंय? हाईड कुणाला केलंय?
ते माझं तोंड हाईड केलंय.
हा, तुझं तोंड नाही कोणा तुझा नंबर हाईड केला.
सरळ बस माझ्या बहिणीपाशी.
नाही बाबा, माझं तोंड येतंय म्हणून माझं तोंड एवढं पण हाईट नाही. हा ठीक आहे, एवढं हाईट झालंय ठीक आहे.
पाहून पाहून.
का? असला चष्मा पाहिजे का तुला?
असला नको मला, दाजींना दे असला.
गाणं गाणं.
दाजींना म्हणा मला चांगला पाहिजे चष्मा, मला फुकट पाहिजे. अरे मी पैसे नाही देणार.
मग असला देणार पैसे नाही.
मग बरं राहू दे, मग मग कॅन्सल.
मग
आयला म्हाताऱ्यांचा चष्मा देते काय हे? ए मला दाखव ना, खरं दाखव, मी तुला नंबर सांगतो, मला त्या नंबरचा चष्मा दे मग बनवून.
हो बाबा, असला असला
हे क्वालिटी राव तुमची मग, हे याला काय अर्थ नाही मग. तुम्ही कस्टमरला हे नाही करत तुम्ही.
काय म्हणते?
म्हाताऱ्या माणसाचा आहे.
नाही म्हणते ना.
अरे ते फकडे तू टिकली नाही लावली
नाही, असल्या गोष्टी ना बोलायच्या.
नाही, असं वाटतं पारुशी असल्यावर. मी म्हणतो ही आरती पारुशी का दिसती मला, पारुशी का दिसती, मग कळलं.
ते तुझी भाषा माहिती नवऱ्याची
मॅचिंगची लावली काय? अगं बाई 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 बाई, दिसलंच नाही की मला टिकला,
मनमोहनाचा.
गाणं गाणं
एवढा डेंजर लावलाय टिकला.
बाई बाई मला मोराचा.
ए म्हातारे म्हातारे मनमोहनाचे, चल तिकडे.
मनमोहनाची इथून बसून.
हळू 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 हळू, आरती हळू, जीव जाईल की.
आवाज कर रे. आरतीचा आवाज कर.
पैसा नाही का गाडीत गेलता.
कोण अन्य? अरे उन्हाचा पाठवलाय त्याला,
क्लास क्लास मधून आलतो त्याला गाडी येत नाही काय येत.
गाडी येत नाही नाही का त्याला अजून. बरं रे आरती वाकडे, मी काय म्हणतोय, फोटो पाठवलाय का तुला?
होय, पोरीचं पाठवलं की.
दाजी म्हणतात ही पोरगी,
हा.
दाजी ही पोरगी म्हणतात अरे तू किती काळी पडली,
असं नाही बाबा, असं.
काळा डांबर दिसतोय.
काय सांगायचं तुला?
काय सांगू नको मला, तू काळा डांबर दिसतीये.
एवढा मोठा असा पडला असता तुझ्या. तू असं म्हणला हे असते.
आरती अरे मी हँडसम दिसतोय रे.
एवढा पण दिसत पोरगी एखादी पटायची ती पण पटायची नाही, नको दाखवू कोणाला.
<laughs>
काय?
अ, गाणं आवाज वाढव, आवाज वाढव, खच्ची करण.
खच्चीकरण गाण्याचं खच्चीकरण.
अ, काय झालं पुढचं?
ए, गादी कोण टाकले रे?
अगं बघ ना, पाठवली तुला पोरगी, ती लई क्यूट आहे नाही का.
गादी कोण टाकले?
दाजी म्हणतात ती ब्युटी क्वीन आहे ना. दाजी म्हणलं राव काय बोलू तुम्हाला मी, खच्चीच करताय तुम्ही मला.
ए, गादी कोण टाकली गादी?
बिट्या मेरे अरमान जाग रे, गाणे लावू नको असे.
अयो अयो अयो. नाही ना फोटो.
थांब तुला दाजींसोबत बोलायला दाखवू का मी चॅटिंग केलेली?
फोटो दाखव पुरीचा.
नाही बघ तुला आता मी दाजींचा दाजींसोबत बोलायला दाखवतो.
पुरीचा फोटो दाखव.
पाठवलाय की यार ते तुला मी.
चांगलं आहे ग पोरगी.
आहे का नाही? मला बरोबर होती ना मॅच?
हो.
हे निळा शर्ट बिचारलाय ना?
हा मला होती की नाही बरोबर?
नाकात जाईल माशी.
मग केसच ना त्याच्यामुळे पोरी सारख्याच बघतात मला, का काय माहिती. असं वाटतं नाही का मी सेफ नाहीये मुलींमुळे.
अय्यो.
सापडली एवढी भारी.
हे
कुठं सापडली?
ठीक आहे, असंच चाललं होतं तिथं मग दिसलं, मग अरे सापडली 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 म्हणलं मग.
मग त्यांच्या घरच्यांना फोन केला नाही का, काय करते पोरगी काय?
नाही मी दाजींना म्हंटले दाजी तुम्ही फोन करून बोला एकदा म्हंटले.
मग काय म्हणले दाजी?
दाजी म्हणले ऑप्टिकल वर गेल्यावर बोलतो त्यांना. दाजी बेस्ट फ्रेंड आहे आपले. आय, मग जिगिरी झाले दाजी आता माझे एकदम नाही का लंगोटी यार आमचे.
आतड्यातले.
बर.
प्रवीण दाजी, राहुल दाजी, मी एकदम नाही का अन्य कट्टर आता फ्रेंड सर्कल झालाय आमचा. आता आम्ही चौघ हो, नाही हो, हो, नामदास कसा, नामदास आणि मयुरेश कसा सुटल?
हा ओंकार सुटला की रे.
लोणच्याच्या भरणीला कोणी काय केलं ना मग बघा लोणच्याला.
आणि राजा सुटला की रे.
ते ते आमच्यातलं कुठे आहे जावा, ते तुमच्यातलं आहे.
मग कुठले? मा <laughs> राजा.
काय काय?
ते लेडीज संघटनामध्ये येत.
नाही नाही, मर्द
हा
गपरे.
मर्द संघटना,
ते कोणाच्याच मध्ये नसत.
शरम वाटते का रे तसं म्हणाय तुला?
मर्द संघटना, मर्द संघटना,
हा हा हा
मदर मदर संघटना, मदर संघटना
आत्याच्या संघटनेमधलं आहे ते, आत्याच्या
काय म्हणा.
मर्द मर्द संघटना.
संघटनेतलं.
हो.
ताईच्या संघटनेतलं आहे.
हम्म.
चांगले धरून तुम्हाला.
मला कोणी कधी मावशी म्हणा ना, ताय म्हणा ना, काय ताय नाही, ताय ना, तायला थकले. अरे तो
ओ.
आलतो.
अहो, कशी करते?
चंद्रकांत नामदास आत्या आत्या दादा आहेत वाटतं. दादा बघतात वाटतं लाईव्ह.
कोण
हा.
दादा पण आहेत बरं का लाईव्हला. दादानी मेसेज पाठवलाय आत्या म्हणून.
काय करते?
कोण दादा?
दादा आपला दादा विरकरवाडी दादा.
आपला दादा आत्या
हं?
विरकरवाडी दादा तुला आत्या म्हणतात.
अरे मम्मीला मेसेज टाकलाय रे आत्या म्हणून.
कोण तर दुसरं असेल म्हणजे मी म्हणलंय आत्या म्हणत नाही ते म्हणून.
पोरी दाखवत असतील. मावशी मावशी पण टाकलंय.
कोण तर असणार आहे.
तू म्हणली ना मावशी आत्या म्हणून आत्या म्हण.
मला कधी कोणी मावशी म्हणलं नाही, आत्या म्हणलं नाही, कायच नाही मग.
आणि आजी म्हणजे रागिनी.
फक्त माझ्यासाठी मुलगा बघा म्हणावं मग. माझ्यासाठी मुलगी बघा, मुलगाच नाही करणार.
हा मग आजी आजी बी म्हणत नाही ते कोण.
मुलगी बघा म्हणावं फक्त माझ्यासाठी, नाही का?
गण्याला
अशी क्यूट अशी वाटली पाहिजे नाही का?
आजी बी म्हणत नाही ते.
गण्याला क्यूट पाहिजे का?
गुलाबी साडी आणि गाली लाल लाल
गण्याला
लक्ष्मीला आजी म्हणते ते, मला आजी
असं काहीतरी.
गण्याला क्यूट पाहिजे का?
म्हणा ते म्हणून लक्ष्मीला आजी म्हणते ते
चला रशियाला.
ए हलकट माणूस, डायरेक्ट सहा
आणि मला आजी म्हणत नाही ते.
आणि
हजाराच तू डील करायला चालला का?
विषय आहे का? करा लागतं तेवढं.
ते हे ना अं, नैनीला मनीने का कोणी शिकवलं आजी म्हणा.
बर मी काय म्हणते, पोरगी बघितली काय? क्यूट आहे ना?
ती नाही म्हणायची ताई आहे, आजी नाही ताई आहे.
क्यूट आहे ना? क्यूट आहे ना?
आजी म्हणत बी नाही ती, नाते बी नाही. हं.
तुझ्यासाठी
अरे उलट्या काढते कुत्र्या, उलट्या यायला लागल्या त्याला. ते हा नको लोणच्याचा मसाला, पाय दुखायला लागलं ते लोणचं कसं व्हायचं जरा काल घातलं.
तू तू डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट अर्थ आहे. दाजी म्हणले तू डुप्लिकेट आहे. गावाकडे गेल्यावर तुझा कलर चेंज झाला म्हटले,
राहू दे.
माझा मोबाईल हं.
खरं आहे का? पांढरी होती डायरेक्ट काळीच झाली म्हणते रे दाजी.
शॉपवर जायचंय मला.
कसं ना
जॉब मारायचेत.
आम्ही विचारलं का तुला काय करायचंय?
कंटाळा आलाय मला, झोपणार आहे मी.
मग गप्तर पड, आम्हाला सांगू नको.
झोप जरा झोप, मग नंतर जा.
नंतरच जाणार, थकवा येतोय मग.
अगं आम्ही म्हणलंय का तुला जा नको जाऊ? तुझे तुझं काय करायचं कर ना. आमच्या शॉप मध्ये जाते ना तू.
अरे माझ्या बापाच आहे.
गण्या वडा बंद करा.
बाप कोणाचा माझा आहे. तुला आम्ही ग्वारच्यात दिली, तुझा विषय तिकडेच संपला.
तू नंतर आलाय बा, मी पहिल्यांदा आले कळलं.
हा हा ना, मग तुला आधी हाकलून पण दिलं, तू आली लवकर ना, आधीच हाकलून दिली तुला गोऱ्यांकडे.
मम्मी ह्या गाण्याला नीट सांग, नाही तर दोन झापड्या लावीन.
बरोबर आहे की नाही अर्थ? बरोबर आहे की नाही? मोनी म्हणतीये की मी आधी जन्म घेतलाय,
तोंड
दोन लावीन ना त्याला कळायचं पण नाही, उठाय सुद्धा यायचं नाही.
हे मग तिला तिलाच आधी हाकलून
एकच लात लय झाली,
तोंड लावून
हाकलून टाकली गोऱ्यांकडे,
अशी लात मारीन.
ठेवले बावटा म्हणजे
गोऱ्यांकडे हाकलून टाकली. काय चुकलं का माझं?
कळलं ने? आबाणार आहे.
अरे ते वागडे, तू आता भेट मला.
अयो कुठं भेटायचंय?
कुठं भेटायचं?
हा कुठं?
तू आता कुठं पण भेटत मला.
हो ये अर्थ ये, काय करतोय बघू ये.
ये ये येच आता, येच बघू ती येते का.
बर ये, काय करतोय बघू.
ये ये
दाखवतो आता, दाखवतोस तू, ये तिकडं.
बघू ये ये अर्थ काय करतोय मला बघू दे.
हा ये. मम्मी म्हणती काय गरज आहे का जॉब चेक करते काय करते.
आ अंगठा लय दुखतोय. अरे फोटो तू बघितले का? अरे ते
राहू दे अनिता,
ही गोंड लावते काय आता बसलं बसलं
राहू दे राहू दे
फोटोशूट केलेला.
हे तर साईडला मी मेले तर बस चल ना असंच.
राहू राहू दे राहू
राहते का नाही माहित आहे.
मला फोन येतोय कोणाचा तरी, थांबा.
दे राहू दे राहू दे.
मी लय दिवसाची नाही तुम्हाला.
म्हणून जवळ घेते. ये ये
हे जवळ घ्यायला लागले.
फोन आलाय कोणाचा, रोहित कदम.
राहू दे राहू दे
हे
अरे कुठं मेलाय तुझ्या आईला तू?
राहू दे राहू दे.
मोनो बेटा हिला मा गाणं
अयो
कुठं मेलाय तू?
मार.
कुठं मेलय तू?
अरे कोणाला कोण आहे?
मम्मी आपणच सिरियस व्हायचं.
अरे कुठंच तू खपलाय? फोन करतोय मी.
एवढं ठेवते लावून.
आ तू झोपला होता का? आणि फोन उचलत जाणार, सायलेंट काय करून ठेवतोय?
कोणाला म्हणतोय तू?
हा
रोहित असं.
आता अरे तू घरात बसलाय म्हणून तुला नेटवर्क नसेल. आयफोन घेऊन बसलाय फिफ्टीन प्रो मॅक्स, दीड लाख घालवले तुझ्या ताईला.
म्हणे अरे कोणाला काय म्हणू नको.
मी येतोय का काय करतोय? लवकर ये, मी आवरून ठेवतोय.
बघ असं आहे तुझं.
लवकर ये.
आता मला कळ.
हा आणि दीदीला केक खायचा, केक घेऊन ये.
अय मी कधी म्हणलं?
नाही खायचा मग कॅन्सल.
अरे असलं
तसाच ये पण ये.
काय माहित
बसलोय मी वाट बघतोय, ये लवकर.
हम्म.
मम्मी ते आणायचं.
अरे म्हणले मी घरी म्हणले बस.
आता घेऊन येत असतोय, त्याला कळलं ना ते लगेच घेऊन येतो. तिला येड आहे त्या बाबतीत.
अरे ह्यात ही होतं ब्लड.
आरती
कुठे गेली गावाला?
कोण?
कॉल ऑन होल्ड आरती.
हे गेले बाबरबाई गावाला गेले.
तुला काय गेलंय बाबा, ते कुठं पण जाईल.
आई गेलं. कोण? हा
म्हणते तुला काय बाबा कुठं पण जाय.
नाही तर काय, देवळाच्या मंदिरात राक्षसांचं नाव घेते.
बाबर बाबरबाई गावाला. अगं ए बाबरबाई नाही, कदमबाई बाबरबाई मला तिकडं
I I.
आम्ही भीतो का
नाही. ती म्हणते वाटतं गणेशच्या मम्मी पैसे मला नाही.
कशाला?
बरं हम्म.
अनिता हो का?
काय
काय हो का यो का
गप्प आहे. ती कुठं गेलं?
मम्मीने बनवलेला पडदा किती छान बनवलाय.
हे नको आहे, मला काय हवंच नाही ते. हवंच नाही आहे. आपलं करते म्हणायला गण्यानं उगाच चिट्ट्या घातला होता म्हणून एवढा बनवून
का माझं
मग मला काय घेते मी काय यायला जोकर रे काय जोकर
घेतो. नाही
हा जोकऱ्या.
बेटा काय काय छान रे, एवढं छान गोंड लावते तुला बसते.
बिट्या काही छान रे, गोट्या कापायच्यात त्या
नाही
मम्मी गाण्याला नीट सांग.
गोंडे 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 कापायच्यात गोंडे.
गाण्याला नालायक आहे.
हे कसलं शब्द.
तुझे नव्हे बर का बिट्या, पडद्याचे.
पडद्याचे.
नाही तर तू तुझ्या पडद्याचे कापशील
गाणे अरे
मम्मी मामा बघतय, मामा लय हाणत असतय तुला.
घरातल्या. ए त्यांच्या घरात पण आहे. मामांना तेवढाच काम आहे काय? मामा म्हणतात काय काय छपरी युट्यूबर असं म्हणतात.
ए, चुप दे, चल.
आणि किती वाजता आलाय रे?
पट्टी चांगली आहे का नाही?
रात्री तीन वाजता आलाय.
हो का आली पट्टी बघून त्याला उलटे आले तर बरं का.
मला जेवलं जेवलं नाही तरी उलटी येते मला.
खिडकीत आहे का नाही?
अयो अयो माझ्या माझ्या माझ्या
हा चाकू आणते
अं, कुठं
आ
मोठा
दुखाय लागलं?
आ
मोठा.
कुठं गेला तुम्ही?
बघ कस करतय बावळट.
अरे ए बिट्या, बोर्ड घेऊन ये रे तिथला.
नको रे आणू.
मग बिट्या वायफायचा पासवर्ड चेंज करतो बिट्या.
ए काय धमकी देतो का?
धमकी देतोय बघ की त्याला.
नाही, ब्लॅकमेल करतोय त्याला.
का रे?
<laughs> धमकी वेगळी, ब्लॅकमेल वेगळं.
हा बरोबर काय करायचं ते सारा तोडून टाकतो.
तोडशील की तुलाच मारेन.
चाकू आण मोठा.
एक वायर पिवळी तोडली का नाही गाण्याचा विषय खतम.
सारा काढून टाकून.
बोर्डांना बिट्या.
नको आणू रे.
अरे अरे ही चाकू चुकीचा आणला, मोठा पाहिजे होता. हम्म, हम्म, हम्म.
हा बरोबर आहे.
मर्सिडीज घ्यायचा विचार चाललाय माझा.
अगं बाई.
काय करू, मर्सिडीज घेऊ का बीएमडब्ल्यू घेऊ?
भाऊ ग हा काय
अरे तू बैलगाडा घे आणि हाईक हाईक असं करत जा.
बैलगाडा पण नव्वद करोड लाखाच्या पुढे आहे प्राइस त्याची.
मोठा तर काय हा
आपण बनवून घेऊ आपल्या मामाकडनं.
गाडा नाही, बैल.
तो काय म्हणून इथं इथं लावलं म्हणून.
बैल हे तुला बैल म्हणजे किंमत नाही राहणार.
अरे अरे
बैल म्हणजे नाही का, त्याच्या पण पुढं फिक आहे. म- बैलाच्या पुढं मर्सिडीज, फेरारी त्याच्या फिक आहे. बैलाची किंमत एवढी आमच्यासाठी, कळलं काय?
कळलाव की.
फक्त बैलगाडा शर्यत.
आता आहे ना आपल्या भोसरीत बैलगाडा शर्यत आहे भोसरीमध्ये.
हा, तेच भैया लांडगे म्हणले आता मग भोसरीची चालू आहे जरा शर्यत आता बघू.
एकदा काय भैयाला तरी बोला.
चालू झाली का?
हम्म, भैया जरा कामात आहे त्यात.
काय रे
बाया नेहमीच कामात आहे.
काय
भैया भैया आहे, तुला काय माहिती.
ठीक आहे इथं
भैया फक्त भैया नाही, ब्रँड आहे भैया.
भया काय आता माणसं मारायच्या कामाला.
गाण्या पळाला.
ए.
हम्म. तो काय असं एक एक लावला कारण आपली ताकद संपली बरोबर. असं चांगलं दिसतंय ना.
काय एक एक लावलंय?
बस का असं तर काय चांगलं दिसत नाही का नाही.
काय पण करत बसतय मग हे दुखतंय ते दुखतंय असे करत.
झालं ह्याचं काय
नीट दिसलं ना नाही पडदा दाखव ग, नीट पडदा दाखव.
नाही चांगलं दिसत. हम्म.
काय ग बसवले?
ते गोंडा नाही चांगलं दिसत. हे
हम्म.
साखळे कमी घातले.
हम्म साखळे अजून दोन पाहिजे ते तेव्हा चांगलं दिसेल.
ते साखळे दोन इथले साखळे म्हणते कमी पडले, दुसरंच करते पोटाला.
बाय.
हम्म. हम्म.
ओके.
नाही चांगलं नाही गोंड दिसत हाय असं बिनगोंड्यात चांगलं आहे ना. हं? राहू दे का?